बोल बेटा.
नमस्ते मंडळी, माझे नाव आराध्य परशुराम नागरगोजे, इयत्ता पहिली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दत्तवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपणासमोर माझे थोडक्यात मनोगत व्यक्त करीत आहे. आईचे श्रेष्ठत्व हे अनेक कथा, कादंबऱ्या, कविता, लेख, ओव्या, अभंग, नाट्यकृती यामधून अनेक साहित्यिकांनी आपल्या दिव्य प्रतिभेद्वारे प्रभावीपणे मांडले आहे. परंतु ज्यांचे मातृत्वच नियतीने हिरावून घेतले आहे त्यांचे काय? मात्र अशा वंचित बालकांसाठी जर एखाद्या मातेने वात्सल्य दृष्टी ठेवून कृतिशीलता दाखवली तर ती केवळ आई न राहता खळांची व्यंकटी सांडू असे आळवत पसायदान मागणारी विश्वाची माऊली बनते. अनाथांची माय सिंधुताई बनते. दुःखी व पीडितांची मदर तेरेसा बनते. कुष्ठरोग्यांच्या सेवाभावी यज्ञीय कार्यातील समिधा साधनाताई बनते. अशीच एक वात्सल्य सिंधू आई सौ संध्याताई बारगजे यांच्या रूपातच मला इन्फंट इंडियामध्ये अगदी जवळून अनुभवता आली. निमित्त होतं जलद दोरी उडी मारण्याच्या बाबतीत चार विश्वविक्रम केलेला माझा मोठा भाऊ प्रतीक दादाच्या वाढदिवसाचे. त्याचा मागील वर्षी हस्ताक्षर व वक्तृत्व स्पर्धेत जामखेड तालुक्यात प्रथम क्रमांक आला होता. त्याच्या प्रभावी भाषणामुळे अनेक जण मंत्रमुग्ध होऊन त्याला बक्षिसे देत होती. अनेक ठिकाणी झालेल्या भाषणांतून तब्बल पाच हजार रुपये जमा झाली. त्याचा वाढदिवस आता खूपच धुमधडाक्यात साजरा होईल असे मला वाटले होते, परंतु झाले उलटेच. प्रतीक दादा माझ्या आई व बाबांना म्हणाला, माझा हा वाढदिवस इन्फंट इंडियामध्ये अगदी साधेपणाने साजरा करून ही सर्व बक्षीस रक्कम एड्स बाधितांच्या अन्न व औषध उपचारासाठी प्रदान करायचे आहे. खरं तर आम्हा सर्वांना धक्काच बसला, परंतु त्याचा निर्णय ठाम होता. जागतिक मराठी भाषा गौरव दिनाच्या दिवशीच म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला तो वाढदिवस असल्याने आम्ही सर्वजण येथे आलो आणि अक्षरशः भारावून गेलो. प्रतीक दादा मागील वर्षी दिवाळीच्या प्रकाश पर्वातच त्याचे वर्ग शिक्षक श्री इनामदार सरांसोबत येथे आला होता, परंतु आमच्या दृष्टीने सगळेच नवीन होते. फळा फुलांनी बहरलेले आपण अनेक डोंगर पाहतो, फळा फुलांनी बहरलेले आपण अनेक डोंगर पाहतो, परंतु बिंदुसरेच्या कुशीत एक वेदनेचा डोंगर राहतो.
तो वेदनेचा डोंगर म्हणजेच इन्फंट इंडिया. या डोंगरावरची वेदना दूर करण्यासाठी सौ संध्याताई व दत्ता काका बारगजे यांनी आपल्या जीवनाचे समर्पण केले आहे. येथे एक एक कहाणी आहे कधी न संपणाऱ्या दुःखाची, रोज लपंडावाचा खेळ खेळणाऱ्या मृत्यूची, सामाजिक भान जपणाऱ्या, समाजातील गोठलेल्या प्रत्येक संवेदनशील मान प्रत्येक संवेदनशीलतेला अंकुर फुटण्यासाठीच्या तपश्चर्येची आणि वेदनेचे सदाबहार गीत गाणाऱ्या गायकांचे. आज परिवर्तनाच्या वाटा या समूहाच्या माध्यमातून ग्रंथालयाचे लोकार्पण होत आहे. हा दिवस आपल्या सर्वांच्या दृष्टीने प्रेरणादायी व आनंददायी ठरणार आहे हे मात्र नक्की. सामाजिक भान जपणाऱ्या प्रत्येक संवेदनशील माणसाचा ऊर आज आनंदाने व अभिमानाने नक्कीच भरून येईल. या निमित्ताने मी या ग्रंथालय निर्मितीसाठी पुस्तके, रोख रक्कम, श्रमदान, अन्नदान यामधून अनेक साहित्यिकांनी सहकार्य केलेल्या सर्वांचेच हार्दिक अभिनंदन करतो आणि या प्रकल्पातील सर्व बालकांना आवाहन करतो की तुम्ही ज्ञानाची अखंड साधना करा, महापुरुषांचे चरित्र वाचून प्रेरणा घ्या, नकारात्मक विचारांना गाडून सकारात्मक विचारांनी जीवने प्रकाशमान करा. मला नक्कीच खात्री आहे, तुम्ही ज्ञान सूर्याला गवसणी घातल्यानंतर समाजाला देखील तुम्हाला आनंदाने स्वीकारावे लागेल. सामाजिक विषमतेची दरी दूर होऊन जाईल. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यासाठी शेकडो हात पुढे येतील. तुमच्यावरील अस्पृश्यतेचा कलंक नक्की दूर होईल. दुःखाच्या खोल दरीतून तुम्ही बाहेर येऊन आनंद सागरात न्हावून निघाल. तो सोन्याचा दिन आहे हो. या प्रार्थनेसह मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.